बघितल्यानंतर आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी आपल्याला कॉमेंट केलेली आहे की मुळात सुपरस्टार्सचं पोर्टफोलिओ कुठे बघायला भेटेल, त्याचं अनुकरण दूरचं, आम्हाला तर फक्त Rakesh Jhunjhunwala माहीत आहे. तर अगदी योग्य कॉमेंट त्यांनी केलेली आहे. बऱ्याच लोकांना माहीत नसतं की Superstar Portfolio आपल्याला कुठे बघायला मिळेल. तो ट्रेंड लाईन नावाची वेबसाईट आहे, त्याच्यावर आपण बघू शकतो. यामध्ये superstar portfolio of top individual investors जसे की Rakesh Jhunjhunwala, मुकेश अंबानी, आशिष kacholia, विजय kedia हे जे बिगेस्ट इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्स आहेत, म्हणजे ते कोणते स्टॉक्स घेतायत किंवा विकतायत त्याची माहिती तुम्हाला या पेजवर इथे मिळू शकते. तर सुपरस्टार्स कोण कोण आहेत तर ते ह्या ठिकाणी दिसतंय. सुपरस्टार म्हणजे काय की ज्यांची होल्डिंग जी आहे ती खूप जास्त आहे मार्केटमध्ये, ते इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्स. मुकेश अंबानी आणि त्यांची फॅमिली आहे, त्यांची व्हॅल्यू किती आहे तर 3,87,000 करोड त्यांची पोर्टफोलिओची व्हॅल्यू आहे. त्यांच्याकडे कोणत्या कंपनीज आहेत तर दोन कंपनी आहेत त्यांच्याकडे. त्या दोन कंपनी ज्या आहेत आपण ह्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर बघू शकतो कोणत्या कंपनी असतील त्यांच्याकडे, रिलायन्स आणि जिओ फायनान्शियल्स. त्याच्यानंतर सेक्टर प्रेफरन्स कोणता आहे बघा, रिलायन्समध्ये ऑइल आणि गॅसमध्ये आहे ती काम करते म्हणून ती ऑइल अँड गॅस 89% पर्यंत इन्व्हेस्टमेंट आहे आणि बँकिंग फायनान्स म्हणजे जिओ फायनान्समध्ये 10% आहे. 2016 पासून त्यांच्या पोर्टफोलिओची व्हॅल्यू कशी वाढत गेलेली त्याच्याबद्दल या इथं दिसतंय. त्याच्यानंतर होल्डिंग्स कोणते आहेत बघा, ह्या इथं रिलायन्स आणि जिओ टॉप होल्डिंग्स. ठीक, रिसेंटली बॉट त्यांनी सध्या कोणतेच बाय केलेलं नाहीये आणि रिसेंटली सोल्ड रिलायन्स मधला अगदी 0.02% भाग जो त्यांनी विकलेला आहे.